आपल्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या नेत्या आणि येणाऱ्या काही दिवसातच काँग्रेस पक्षाच्या होऊ घातलेल्या खासदार आदरणीय प्रियंकाजी गांधी हे आता kolhapur मध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि थोडक्यातच इथे आपल्या सभामंडपामध्ये ते येत आहेत. आणि ते येण्यापूर्वी आपल्या सर्वांच्या समोर एक महाराष्ट्रातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि kolhapur जिल्ह्याशी असणारे माझे वडील पतंगरावजी कदम साहेब आणि आमच्या कुटुंबाचे स्नेहबंध हे लक्षात घेता बंटी पाटलांच्या सूचनेनुसार मला या ठिकाणी प्रियंकाजी येईपर्यंत मनोगत व्यक्त करायला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज इथं उपस्थित असणारे आपल्या kolhapur लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय शाहूजी महाराज, सन्मान्य बंटी पाटीलजी, सन्मान्य बजरंग पुनियाजी, aamdar जयंत आजगावकरजी, आदरणीय अरुण दुधगावकरजी, दुध वाडकरजी, बी बी पाटील जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी, संजयजी पवार, विजय देवमाने, संदीप देसाई, आदरणीय काझी साहेब, संजय पाटील आमचे ज्येष्ठ बंधू आणि आमचे ज्येष्ठ सहकारी बंधू सन्मान्य मालूजी राजे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडी, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आणि kolhapur मधील सर्व नागरिक, सर्व आमच्या माता भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि तरुण सहकारी आणि बंधू भगिनींनो, आज kolhapur मध्ये प्रियंकाजींचं आगमन हे होत असताना हा एक योगायोग आहे. मध्येही येणाऱ्या दिवसात आपल्या सर्वांना विजयाचा गुलाल हा पाहायला मिळणार आहे. पण प्रियंकाजी खासदार होण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी त्यांचा आज दौरा होत असताना छत्रपती शाहू महाराजांच्या या भूमीमध्ये आणि आई महालक्ष्मीच्या भूमीमध्ये या ठिकाणी त्यांचं आगमन होतंय. निश्चितपणे त्या खासदार होणार आहेत आणि आपल्या कोल्हापूरकरांचा आशीर्वाद या भूमीतनं घेऊन जाणार आहेत. kolhapur मध्ये ठिणगी पडली की त्याचा वणवा हा महाराष्ट्रामध्ये पेटला जातो आणि लोकसभेच्या निवडणुकीपासून जो काही विजयाचा वणवा हा कोल्हापूरकरांनी हा काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला दिलेला आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला.
नुकत्याच काही महिन्यांपूर्वी जेव्हा देशात आणि महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागांवर आपल्याला महाविकास आघाडीला यश मिळालं. kolhapur ची ही निवडणूक होत असताना संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलं होतं की ज्या विचारासाठी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आज समाजामध्ये लढत आहेत, तो छत्रपती शाहूंचा, छत्रपती शिवरायांचा आणि फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार या kolhapur या ठिकाणी टिकवतायत का कुठल्या तरी आमिषाला बळी पडून या ठिकाणी जे महायुतीच्या नेत्यांनी इथं वेगळ्या प्रकारचं आक्रमण केलं होतं त्यातनं काही चूक घडवतात असं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं. पण kolhapur च्या जनतेने दाखवून दिलं की कितीही या ठिकाणी तुम्ही धमकवलं, आमिष दाखवली तर kolhapur ची जनता ही छत्रपती शिवरायांच्या आणि शाहू महाराजांच्या विचाराची आहे आणि ती पुढेही कायमची राहणार आहे, यात कुणालाही शंका असता कामा नये. आदरणीय शाहू महाराजांच्या विजयाने एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत चांगला संदेश केला आणि आपल्या छत्रपतीच्या गादीचा मान सन्मान हा kolhapur च्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि राजकीय पटलावर उंचवण्याचं काम हे kolhapur च्या सर्व जनतेने केलं. ह्याच्यासाठी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्व कोल्हापूरकरांचे मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी जी kolhapur ची राजकीय परिस्थिती आहे, गेल्या काही महिन्यांपासून पाहतोय महाराष्ट्रात कुठल्याही भाजपचा बडा नेता आला, कुठलेही महायुतीचे राज्य पातळीचे बडे छोटे नेते असतील, पश्चिम महाराष्ट्रात आले की kolhapur मध्ये येतात. त्यांना प्रत्येकाला अशी थोडी आशा वाटते, ती चुकीची आशा आहे की kolhapur मध्ये काहीतरी महायुतीचे aamdar कदाचित निवडून येतील, पण त्यांना माहीत नाही की ही kolhapur ची भूमी ही काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या तालमीत झालेल्या एक अत्यंत मातीतल्या असणाऱ्या रांगड्या पैलवानांची ही भूमी आहे आणि म्हणून या पैलवान कुठल्याही परिस्थितीत हा काँग्रेस पक्षाचा आणि पुरोगामी विचार कधी छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार कधी सोडणार नाही, या दृष्टीने आज आपण या ठिकाणी काम करतोय. गेल्या काही महिन्यांपासून ह्यांनी सातत्याने आज आपल्या kolhapur मध्ये हे येत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं जे राजकारण आम्ही बघतोय, खरं कधी कधी आम्हालाही आश्चर्य वाटतं या ठिकाणी आज kolhapur चे आमचे हे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कसे सहन करतात, परंतु छत्रपती शिव शाहू महाराजांच्या आशीर्वादाखाली आणि बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली जे तुम्ही सगळी मंडळी काम करतायत याबद्दल निश्चितपणे इथला कार्यकर्ता आज समर्थपणे येईल त्या महायुतीच्या नेत्याच्या आव्हानाला लढतोय, ह्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मनापासून आम्हाला अभिमान आहे. आज या ठिकाणी स्वर्गीय pnpatil साहेबांची आम्हाला आठवण येते, त्यांनी सुद्धा अत्यंत समर्थपणे या kolhapur च्या मातीतून महाराष्ट्रामध्ये aamdar म्हणून अत्यंत चांगलं काम केलं. आज आदरणीय डी वाय दादांच्या मार्गदर्शनाखाली एक त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठी शिक्षण संस्था उभं करून kolhapurचं नाव हे हिंदुस्थानाच्या नकाशावर पोहोचवलं. आज या ठिकाणी आमचे ऋतुराज पाटील असतील, राजेशजी लाटकर असतील, आदरणीय गणपतराव पाटील साहेब ज्यांनी आपला कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवला. ऋतुराज पाटील एक तरुण aamdar असताना सुद्धा त्यांनी विधिमंडळाच्या माध्यमातून त्याच्या मतदारसंघामध्ये खे-, निधी खेचून आणला. ही सगळी मंडळी आज तन मनाने ह्या ठिकाणी kolhapurच्या सर्वसामान्य लोकांची सेवा करतायत, शेतकऱ्यांची सेवा करतायत, माता भगिनींचं आमचं रक्षण करतायत, त्यांचे प्रश्न सोडवतायत. नाही, जोपर्यंत प्रियंका गांधी येतात तोपर्यंत मला भाषण करायला सांगितलंय. आणखी पाच मिनिटं ऐकून घ्या. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की हे सगळे जी kolhapurची आपली काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची उमेदवार आहे, सन्मान्य satejpatil सरुडकर असतील, सन्मान्य समरजित घाटगे असतील, नंदाताई बहुलकर असतील, मदन करांडे असतील, ही सगळी मंडळी आणि आमचे तरुण सहकारी स्वर्गीय या ठिकाणी आमचे तरुण तडफदार मित्र आणि सहकारी राजूभाऊ जयवंतराव आवळे, आज तेही त्यांच्या मतदारसंघात जे अत्यंत चांगलं काम करतायत, अशी सक्षम आणि चांगले उमेदवार आपल्याला देण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीने दिलेलं आहे. महायुतीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये अत्यंत वाईट आणि दुर्दैवाचे अनुभव आलेले आहेत. हे महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुरक्षित नाही, शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झाले, वारकऱ्यांवर सुरक्षित नाही, वारकऱ्यांवर लाठीचार्ज झाले. या ठिकाणी आज आमच्या महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत. एक सत्ताधारी पक्षाचा भाजपचा aamdar जेव्हा त्यांच्या सत्ताधारी प-, मित्र पक्षाच्या एका कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो, म्हणजे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आज काय अवस्था आहे. महागाईच्या बाबतीत मी सांगण्याची आवश्यकता नाही. कुठेतरी आमच्या लाडक्या बहिणींना आज फसवण्याचं, गंडवण्याचं पाप हे महायुती सरकार करतंय. परंतु महायुतीच्या सरकारला या ठिकाणी असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेला आणि आमच्या माता भगिनींना ते गृहीत धरून चालले. लाडक्या बहिणींची आठवण केव्हा झाली? जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने हवा दणका दिला आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागा महाविकास आघाडीचे निवडून आले, त्यानंतर ह्यांना जाग आली आणि लाडक्या बहिणीची आठवण झाली. मागचे दोन वर्ष लूट लूट लुटलं ह्या, या सगळ्या मंडळीने महाराष्ट्राला. महाराष्ट्राले उद्योग जे येणार होते ते त्यांनी गुजरातमध्ये घालवलेले आहेत. अशा प्रकारचे महायुतीच्या लोकांनी आज सगळ्या आपल्या महाराष्ट्राचं एक प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जेव्हा हे पंधराशे रुपयाचं आमिष दाखवण्याचं काम करतायत, आपण लक्षात ठेवलं पाहिजे, विशेष करून आमच्या माता भगिनींना साधं घरगुती जो तेलाचा डब्बा आहे तो सुद्धा सोळाशे वरनं साडेबावीसशे रुपयावर झालेला आहे. आज साधं या ठिकाणी स्टॅम्प पेपरचा दर सुद्धा शंभर रुपयावरनं पाचशे रुपयावर गेलेला आहे. आज साधं रिचार्ज सुद्धा मोबाईलचा शंभर दीडशे रुपयांनी वाढले. हे सगळे जे छोटे छोटे जे महागाईचे दर वाढवले दोन महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये हे पंधराशे रुपयाच्या व्यतिरिक्त म्हणजे आपल्याला वाटते दिलंय, पण याच्या व्यतिरिक्त दोन हजार रुपये या महायुती सरकारने मागच्या काही महिन्यातच तुमच्याकडनं वसूल घेतलेले. आणि मग ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. आपल्याला महाराष्ट्राला गंडवणारं फसवणारं सरकार नको. मला दुःख याचं वाटतं की जेव्हा एअरबस आणि फॉक्सकॉन कंपनी सारखी कम दोन कंपन्या महाराष्ट्रामध्ये येत होत्या, त्यातून सगळ्या महाराष्ट्राला माहित होतं की महाराष्ट्रामध्ये दोन लाख तरुणांना रोजगार उपलब्ध झाला असता. अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोल्हापूरमधली काही मुलं, माझ्या सांगलीतली काही मुलं कदाचित तिथं त्यांना रोजगार मिळाला असता, परंतु दुर्दैवाने दिल्लीतनं एक फोन आला आणि दिल्ली आणि गुजरातमधनं फोन आल्यानंतर या महाराष्ट्राच्या महायुतीच्या नेत्यांनी हे दोन्ही कंपन्या गुजरातला पाठवून दिले. हे सर्वात मोठी शोकांतिका आहे की आपला हा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कधी कुणासमोर झुकला नाही, पण झुकण्याचं पाप या महायुती नेत्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या महाविकास आघाडीचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडी राज्यात सत्तेवर आल्यानंतर आम्ही या शिवरायांच्या महाराष्ट्राला कधी कुणासमोर झुकून देणार नाही, हा विश्वास काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. आणि म्हणून या येणाऱ्या दिवसांमध्ये, येणाऱ्या पाच सहा दिवसांमध्ये कोल्हापूरमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं लक्ष आहे. तुम्ही लोकसभेमध्ये एक नवा इतिहास घडवला आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रातून देशामध्ये रुजवण्याकरता छत्रपती शाहू महाराजांची निवड लोकसभेवर केली. आज या ठिकाणी आमचे नेते bantipatil यांच्यावर किती या ठिकाणी आज त्रास त्यांना दिला जातो हे आम्हाला त्याची चांगली कल्पना आहे, वेगवेगळ्या पद्धतीने. परंतु मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही काही काळजी करू नका. bantipatil हा फक्त कोल्हापूरचा नाही तर महाराष्ट्राचा वाघ आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज तो या ठिकाणी कोल्हापूरच्या जनतेच्या, महाविकास आघाडीचे कोल्हापुरातले आमचे जे काही ज्येष्ठ मंडळी असतील, सर्व आमचे मालोजीराजे असतील, आज ही सगळी शिवसेना राष्ट्रवादीचे नेते मंडळी असतील, त्यांच्या सर्वांच्या साथीने आणि त्यांच्या आशीर्वादाने आज bantipatil आणि त्यांचे सहकारी काम करतायत. मला खरं, अरे बाबा आलेत का ते? अजून किती बोलायचं? हा नाही, आता काय बोलायचं हाही प्रश्न पडला. आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्याला सांगायचंय की या कोल्हापूरच्या सभेमध्ये आज ही भव्य दिव्य सभा काही दिवसांपूर्वी या ठिकाणी आदरणीय राहुलजी गांधींनी kolhapurमध्ये येऊन छत्रपती शाहूंच्या विचाराला नमन केलं. आज प्रियांकाजी गांधी या ठिकाणी आज या kolhapurच्या वीरभूमीमध्ये, एक पवित्र भूमीमध्ये येऊन आज फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला पुन्हा नमन करताय. ह्यातनंच आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आज गांधी कुटुंब आणि काँग्रेस पक्षाची ही विचारधारा ही आपल्या kolhapurच्या घराघरात आणि मनामनात किती रुजलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आता जास्त लांबलचक भाषण न करता या ठिकाणी आपण सगळे इथं उपस्थित राहिलात आणि माझं लांबलेलं भाषण त्याबद्दल मी या ठिकाणी आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.